में बात करूंगा. पहिले नाना. मग आताच गेलेलं फुकट गेलं, आता बोलायला फुकट गेले का? ठीक आहे, आमचं नेटवर्क महाराष्ट्रामधलं पक्का आहे. त्या नेटवर्कनी या महायुती सरकारला लोकसभेत हिसका दाखवलेला आहे. आणखीन आता एकच हिसका असं देऊ की हे सरकार गचका खाल्ल्याशिवाय राहणार नाही. एक मिनट, पहले अभी नाना जी है मेरे साथ, उनको कल की जैसी आपने मेरी तस्वीर दिखाई, आपकी भी दिखाओ, आज की भी दिखाओ. जयंत राव भी आ गए, आ जाइए.
महाराष्ट्रातलं महायुतीच्या सरकारने ज्या अंदाज अर्थसंकल्प मांडला तो फक्त घोषणाचा पाऊस होता. महाराष्ट्रामध्ये अजून जवळजवळ 12-13 जिल्ह्यामध्ये पाऊस पडला नाही. जून महिना पूर्ण संपत आला. शेतकरी आभाळाकडे बघतोय, पाऊस केव्हा पडेल, त्यांना दुबार पेरणी करावी लागली. पण महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये फेकू सरकारने या ठिकाणी जे आज अर्थसंकल्प मांडला तो घोषणाचा पाऊस पाडलेला आहे. यानंतर आपल्याला लक्षात असेल की ज्या काही घोषणा झाल्यात याच्यामध्ये Congress पक्षाने ज्या 5 गॅरंट्या दिल्या होत्या त्याचा काही थोडा अंश आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळत आहे. त्याच्यामध्ये एक गोष्ट आपल्याला पाहायला मिळाली की आम्ही महिलांना दर महिन्याला 8,500 रुपये देणार होतो, पण या सरकारने 1,500 रुपयाची घोषणा केली, म्हणजे 7,000 रुपयाचं कमिशन हे कमी.